निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता थोडी थोडी गरमी सुरू झालेली आहे आणि आज संध्याकाळीच मी छान असं मार्केटमध्ये गेलेले. तर स्पेशल असं रिझन होतं मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर आता ना गरमीच्या दिवसांमध्ये ना माठातलं पाणी आपण प्यायला हवं. तर माठातलं पाणी पिण्यामागे काय काय फायदे आहेत याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. तर ना आत्ता जसं गरमी सुरू होते ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की छान थंड पाणी प्यावं. तर थंड पाणी प्यायचं असेल ना तर फ्रीजमधलं पाणी, कारण फ्रीजमधलं पाणी ना आपल्याला असं पिताना खूप थंड वाटतं, पण खरं तर बर्फ आणि फ्रीजमधलं पाणी हे शरीरासाठी गरम असतं आणि त्याच्यामुळे ना आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. तर जर थंडगार पाणी प्यायचं असेल ना तर माठातलंच पाणी प्यायचं आहे. तर त्याच्यासाठी ना मी मस्त आज लोकल शॉपिंग केलेली आहे, ती म्हणजे माठाची. तर माझ्याकडे ना अगोदर एक माठ आहे, पाच लिटरचा आहे जवळजवळ, पण मी पुन्हा एकदा अजून एक माठ घेतलेला आहे. तर तुम्ही असं म्हणाल की दोन दोन माठ काय करायचे आहेत, तर दोन माठ म्हणजे पहिला जो माठ मी घेतलेला आहे ना तो जवळजवळ तीन एक वर्ष झाले त्या माठाला, मस्त छान आहे अजून पण. तर तो छोटाच आहे, पाच लिटरचाच आहे आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे त्याच्यामुळे काय आहे ना ते पाणी पुरत नाही, कारण सारखं सारखं पाणी प्यावं लागतं. आणि दोन माठ असेल ना तर बरं पडतं, कारण काय होतं पहिला माठ जर आपण पाणी भरून ठेवलं ते थंड झालं आणि असं छान थंडगार पाणी प्यायलं ना आणि तो माठ संपला की आपण मग दुसरं पाणी जेव्हा ओतू ना तर जवळजवळ दोन ते तीन तासानंतरच आपण ते पाणी पिऊ शकतो. मग तोपर्यंत ते पाणी गरमच राहतं, म्हणजे आपण आत्ताच ओतलंय तर लगेच पिऊ शकत नाही, मग पंचायत होते. पाणी माठामध्ये ओतल्यानंतर दोन तीन तासांमध्ये जर आपल्याला पाणी प्यायचं असेल तर मग कसं पाणी प्यायचं. तर अशा प्रकारे ना आपल्याकडे जर दोन माठ असतील ना तर दोन्ही माठ भरलेले असतील, जर पहिला माठ संपला ना तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण नवीन पाणी ओतू तर तेव्हा ते पाणी व्यवस्थित थंड होईपर्यंत ना आपण जो दुसरा माठ भरून ठेवलेला असेल ना तो आपण वापरू शकू. तर याच्यामध्ये दुसरा एक ऑप्शन पण आहे की जे आपल्याकडे थंड पाण्याच्या बॉटल्स असतात ना की त्याच्यामध्ये पाणी आपण भरून ठेवलं की थंड राहतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण माठातलं पाणी थंड झाल्यावर भरून ठेवू शकतो. पण पर बॉटल जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपये आहे. तर मग अशा चार पाच बॉटल तरी आपल्याला ठेवाव्या लागतील, कारण त्या अर्धा लिटरच्याच बॉटल असतात आणि माठ हा पूर्ण पाच लिटरचा असतो. तर तो मला हा माठ जो आहे तो तीनशे रुपयाला पडला आहे आणि पहिला जो माठ आहे तो पण जवळजवळ मी अडीचशे रुपयालाच दोन तीन वर्षांपूर्वी घेतलेला. तर त्याच्यामुळे मला दुसरा माठ घेण्याचा ऑप्शनच चांगला वाटतोय. तर अशा प्रकारे म्हणून मी दोन माठ घेतलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय ना, आपण जिथे बसलेलो असू ना तर आपण काहीतरी काम करत असू तर अशा वेळेला आपल्याला तहान लागली तरी आपण म्हणतो जाऊ दे, आपण जेव्हा किचनमध्ये जाऊ ना तेव्हा आपण पाणी पिऊ, आपण आता जाणारच आहोत दहा मिनिटात, असं करून करून आपण अर्धा तास तेच काम करत राहतो आणि पाणी प्यायचं राहून जातं. आणि उष्णता जेव्हा वाढते वातावरणातली तेव्हा जास्तीत जास्त पाणी म्हणजे निदान दिवसातून दोन लिटर तरी पाणी आपल्याला प्यायला हवं. मग त्यामुळे ना काय होतं, आपलं दुर्लक्ष होतं पाणी पिण्याकडे. तर मग मी एक माठ आहे तो किचनमध्ये ठेवणार आहे आणि एक माठ जिथे आपलं वर्कस्टेशन असतं, जिथे आपण जास्त वेळ बसतो, जसं मी बेडरूममध्ये, तर तिथे एक ठेवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर मी कोणता माठ घेतलेला आहे नवीन. तर मस्त ना आता स्क्वेअर पेंटागॉनमध्ये सुद्धा छान माठ आलेला आहे आणि स्पेस सेव्हिंग आहे. जर आपल्याकडे व्हर्टिकल स्पेस जास्त असेल ना आणि जर खाली ठेवायची स्पेस कमी असेल ना तर छान असा कॉम्पॅक्ट आणि छोट्याशा जागी पुरेल असा मी माठ घेतलेला आहे. कारण माझ्याकडे व्हर्टिकल स्पेस आहे पण खाली थोडी जागा मी म्हणजे वापरू शकते दुसऱ्या कोणत्या रिझनसाठी, म्हणून तो मी माठ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे ना जेव्हा उष्णता वाढते ना तेव्हा मातीची भांडी आपण जास्तीत जास्त वापरली पाहिजे. जसं जेवण बनवण्यासाठी जर आपल्याला मातीच्या भांड्यात अन्न शिजवता येत असेल तर आपण ती भांडी वापरू शकतो. त्याचप्रमाणे आपण दही लावायचं असेल तर ते सुद्धा मातीच्या भांड्यात लावायचं. पाणी जसं माठ आहे किंवा जग आहे, तर अशा काही गोष्टी आहेत ना ज्या जेव्हा वातावरणातली उष्णता वाढते ना तेव्हा आपण जास्तीत जास्त ना मातीची भांडी वापरायची आहेत. तर मी आता काय काय मातीची भांडी घेतलेली आहेत, माठ तर घेतलेलाच आहे पण अजून काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि माठ कसा घेतलेला आहे ते सुद्धा दाखवते. आणि मस्त असा पेंटागॉनमध्ये आहे तो माठ. तर या चित्रावर जाऊ नका. तर हे बघा, हे आहे त्या माठाचं लीड. तर हे काय आहे मी दाखवते तुम्हाला. आणि मस्त ना हा माठ उचलण्यासाठी पण ना छान असं हँडल पण दिलेलं आहे. जर आपल्याला एका जागेवरून दुसरीकडे जर हे माठ घेऊन जायचं असेल ना तरी सुद्धा हे हँडल आहे छानपैकी. आणि मस्त छान अशी याच्यावर डिझाईन केलेली आहे. आणि हे बघा, आपलं आपण जेव्हा माठ यूज करतो ना तेव्हा काय होतं ना की पाणी गळतं सुरुवातीला, तर ते गळू नये म्हणून ना त्यांनी असं मस्त एक लॉक पण दिलेलं आहे. तर असं आपण लावून ठेवलं ना तर पाणी गळत नाही. आणि याच्यावर हा बघा, हा हा पूर्ण असा पाच लिटरचा आहे आणि याच्यावर असं छान असं हे झाकण बसतं आहे की नाही छान आणि एकदम अलगद. आणि ना असे छोटे माठ घेतले ना तर आपल्याला हँडल करायला सुद्धा ना खूप इझी जातं, कारण मोठे माठ असतील तर धुवायला, कारण ॲटलिस्ट महिन्यातून एकदा तरी हे माठ आपल्याला व्यवस्थितपणे धुवायला पाहिजेत, नाहीतर मग खाली शेवाळं येऊ शकतं. तर हे माठ आपल्याला ना हँडल करायला खूप छान जातात. जर आपण एकदम दहा लिटर पंधरा लिटरचे जर माठ घेतले ना तर ते मग आपल्याला दर महिन्याला वॉश करण्यासाठी खूप म्हणजे हँडल करायला सेफ नाही आहे. पटकन आपला हात लागला, हातातून सटकला तर माठ फुटला की पैसे वाया. तर माझ्याकडे ह्याच्या अगोदर पण एक पाच सहा लिटरचा मला वाटतं तो माठ आहे, तर तो पण मी गेले तीन वर्ष वापरते. तर तो आपण अलगदपणे उचलू शकतो, व्यवस्थितपणे आपण ते म्हणजे घासून व्यवस्थित पाण्यामध्ये वॉश करू शकतो किंवा आपण तो भरून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ठेवू शकतो. तर हँडलिंगसाठी सुद्धा खूप म्हणजे सोयीस्कर आहे. त्याच्यामुळे मी छोटे छोटे असेच दोन माठ घेतलेले आहेत, जेणेकरून आहे ना मोठा माठ घेऊन तो हँडल नाही करता आला आणि आपल्या हातातून फुटला तर पैसे वाया जातात. तर हे मस्त आहेत, छोटे आहेत, त्यामुळे हँडल करायला पण खूप इझी आहेत. तर असा हा मी माठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे ते नंतर ना मी ही घेतलेली आहे धुपारती. तर ह्याच्यामध्ये छान असा धूप लावायचा आणि छान ना मातीचा वास पण त्या धुपाबरोबर आपल्या घरामध्ये पसरतो, इतकं छान वाटतं ना. आणि काळं झालं तरी काही हरकत नाही, शेवटी मातीच आहे, ती जास्तीत जास्त तापून तापून किती तापणार. कारण आपण जर पितळेचं भांडं घेतलं ना, मी घेतलेलं आहे म्हणजे माझ्याकडे पितळेची धुपारती आहे, तर ती इतकी काळी होते ना की ती मला बघावीशीच वाटत नाही. पण त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं चला आपण हे घेऊन बघूयात आणि वापरून बघूयात. आणि त्याच्यानंतर मी अजून एक घेतलेलं आहे, तर ती म्हणजे ही मातीची उरली. तर याचा मी काय उपयोग करणार आहे त्याच्यावर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईनच. तर ही आहे मातीची उरली आहे. तर खूप छान वाटतं, ह्याच्यामध्ये पण छान असं पाणी ठेवायचं आणि मस्त आपण त्याच्यामध्ये फुलं वगैरे टाकायची. पण त्यामुळे काय होतं आणि मातीचीच उरली मी का घेतली आहे हे येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर अशी मी ही छोटीशी मातीच्या भांड्यांची शॉपिंग केलेली आहे. तर चला आता आपण जाऊयात किचनमध्ये. तुम्हाला मी किचनमध्ये दाखवते की हा जो माठ आहे ना तो आपण कसा तयार करायचा आहे. तर मंडळी हा माठ कसा बनवायचा म्हणजे तयार मातीचा माठ कसा बनवायचा ते मी सांगणार नाहीये, तर पिण्यासाठी हा माठ आपण कसा तयार करायचा आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर किचनमध्ये. तर आता आपण हा जो माठ आहे तो तयार करणार आहोत. तयार म्हणजे काय, तर आपण याच्यातलं पाणी पिऊ शकतो अशा पद्धतीने तो आपण तयार करणार आहोत. तर त्याच्यामध्ये जे पण काही आहे ते आपण काढून घेऊयात. आणि त्याच्यासाठी ना मी हा असा एक स्क्रब यूज करणार आहे. हा थोडासा रफ आहे, तर हा जास्त हार्शली किंवा असं घसाघसा घासून तो माठ आपण धुवायचा नाहीये, तर एकदम स्मूथली आपण तो जी वरची माती आहे, जो मातकटपणा आहे तो निघून जावा यासाठी असा हा खरखरीतवाला स्क्रबर घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण हे जे माठाचं लीड आहे ना ते घासून घेऊयात.
तर हे बघा, अशी जी लाल माती आहे ना ती याच्याबरोबर निघते. अगदी जोरजोरात हार्शली घासायचं नाही, अगदी स्मूथ आणि हळुवारपणे घासायचं आहे, जेणेकरून जी वरची धूळ आहे ना ती निघून जाईल, जी वरती माती आहे ना ती निघून जाईल. तर हे बघा, असं सगळं लाल पाणी निघतंय. तर हे बघा, आता किती लाल पाणी जातंय बघा. तर आता हे माठाचं जे लीड आहे ते आपलं घासून स्वच्छ धुवून झालेलं आहे. तर आपण आता माठाकडे वळूयात. तर माठ आधी स्वच्छ पाण्याने ओला करून घेऊयात. तर आता या, या माठामध्ये ना आतमध्ये माती असते, ती आपण आधी सगळी काढून घेऊयात. तो माठ असा अगदी व्यवस्थित आणि खळखळून आपण धुवायचा आहे. तर हे बघा, सगळं लाल पाणी याच्यामधून निघत आहे. तर आता हा माठ आहे ना आपण व्यवस्थितपणे अगदी हळुवारपणे या स्क्रबरने थोडासा अलगद घासून घ्यायचा आहे, जेणेकरून वरची जी माती आहे ना ती सगळी निघून जाईल. तर आता आम्ही हा माठ अगदी आतून थोडासा हळुवारपणे घासून घेतलेला आहे. तर त्याच्यातलं पाणी बघा किती लाल निघतंय. तर असाच हा माठ अजून एकदा आपण हळुवारपणे घासून घ्यायचा आहे.
तर छान असा हा माठ स्वच्छ करताना मातीचा इतका सुंदर सुगंध येतोय की आहा हा, काहींना हा मातीचा सुगंध आवडत नाही पण मला फार आवडतो. असं मातकट पाणी प्यायला सुद्धा खूप आवडतं. माठाचा एक वेगळा सुगंध आहे, तर पाणी पिताना सुद्धा एकदम थंडगार आणि असं सुवासिक मस्त असं मातीचा सुगंध येतो. तर आपला हा माठ दुसऱ्यांदा सुद्धा व्यवस्थितपणे हळुवारपणे घासून झालेला आहे. बघा किती लाल पाणी गेलेलं आहे.
दुसऱ्यांदा एक काही तिसऱ्यांदा.
तर आता हा परत आपण व्यवस्थितपणे विसळून घ्यायचा आहे. तर या माठाला बाहेरून पण काही धूळ लागली असेल ना तर ती सुद्धा आपण अशी हळुवारपणे घासून घ्यायची आहे, कारण या माठामध्ये बघा डिझाईन आहे. सो मी थोडंसं हळुवारपणे असं घासून जर काही माती लागली असेल, धूळ चिकटली असेल तर ती स्वच्छ करून घेते. आणि डिझाईन पहा किती सुंदर आहे ना, ही घासून पण जात नाही डिझाईन, खूप छान वाटते बघायला पण माठ खूप छान वाटतो. जर डायनिंग टेबलच्या बाजूला ठेवायचा असेल किंवा एक शोपीस म्हणून पण आपण याचा यूज करू शकतो, म्हणजे माठातलं पाणी सुद्धा पिऊ शकतो आणि छान शोपीस असा मस्त कॉम्पॅक्ट आणि असा उभा हा माठ आहे, जेणेकरून तो अगदी एवढीच आपली जी बाजू आहे, जी जागा आहे तेवढीच व्यापून टाकणार आहे आणि व्हर्टिकल जी स्पेस आहे ती आपल्याला जास्त लागणार आहे, पण खालची जी स्पेस आहे ना ती आपली सेव्ह होणार आहे. तर आता हा माठ आपण बाहेरून स्वच्छ धुवून घेणार आहोत. थोडासा स्मूथली आपला तो घासून झालेला आहे. असा छोटा माठ घेतला ना तर तो हँडल करायला पण अगदी मस्त जातो, छान व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धु-, धुता येतो, क्लीन करता येतो. आता हा माठ आहे ना तो आपला स्वच्छ धुवून झालेला आहे, अगदी आतून आणि बाहेरून सुद्धा. आता हा माठ आपण आहे ना चोवीस तासांसाठी याच्यामध्ये चांगलं पाणी भरून ठेवणार आहोत.
जे पिण्याचं पाणी असेल ते सुद्धा भरून ठेवलं तरी चालणार आहे. चोवीस तासांनी हा माठ आपण खाली करून टाकायचा, कारण तेव्हा सुद्धा सुरुवातीला ना असा एक माठाला मातकट वास येतो आणि मग चोवीस तासानंतर आपल्याला जे खरोखर पाणी प्यायचं असेल, जर आपण उकळलेलं पाणी त्याच्यात ठेवत असू किंवा इतर कोणतं फिल्टरचं पाणी ठेवत असू ना, तर त्या पाण्याने हा माठ आपण भरून ठेवायचा आहे आणि मग तेव्हा ते पाणी आपल्या पिण्यायोग्य होणार आहे.
तर दुसऱ्यांदा
सुद्धा जर आपल्याला या माठामध्ये मातीचा वास येत असेल तर पुन्हा चोवीस तासांसाठी ठेवून त्याच्यानंतर म्हणजे टोटल अठ्ठेचाळीस तासांसाठी हे पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यातलं पाणी आपण प्यायचं आहे. तर चोवीस तासानंतर थोडा तरी मातीचा वास माठाला हा येणारच आहे आणि खरंच तो जो मातीचा वास आहे ना, तो वास घेऊन पाणी पिण्यामध्ये ना एक वेगळीच मजा आहे आणि हा वास ना सतत येतच राहणार. जोपर्यंत आपण माठ बरेच दिवस वापरत नाही ना तोपर्यंत थोडा थोडा का होईना मातीचा वास हा येणारच आहे. आणि मातीमुळे आपल्या शरीराला ना कॅल्शियम मिळतं.
तर
कुठेही हा मातीचा वास येणं किंवा माती आपल्या पोटात जाणं हे आपल्या शरीरासाठी उत्तमच आहे, त्यामुळे घाबरायचं नाहीये. आणि ना माठ भरून ठेवल्यानंतर आहे ना, नवीन माठ असेल ना तर थोडासा तो झिरपतो, कारण या मातीच्या माठामध्ये ना थोडी छिद्र असतात, तर सुरुवातीला हा माठ तयार होईपर्यंत ना थोडा थोडा तरी गळतोच. म्हणजे काय तर तो झिरपतो, तो गळत नसतो. आपल्याला असं वाटतं की अरे माठ आपण चुकीचा आणला की काय किंवा माठ गळतोय, तर नाही, पहिले एक दोन महिने हा माठ गळतो.
तर
तर हा मातीचा माठ तयार व्हायला दोन ते तीन महिने जातात, तर तोपर्यंत ना हा थोडा थोडा का होईना झिरपतो. तर याच्या खाली ना एखादं जाड मॅट ठेवायचं जे ॲमेझॉनवर विकत मिळतं, किंवा मग एखादा आपल्याकडे जर कॉटन असेल, कॉटनचा कपडा असेल तर तो जाड असा अंथरून ठेवायचा आणि त्याच्यावर हा माठ ठेवायचा, जेणेकरून पाणी असं खाली कुठेतरी पडणार नाही. आणि दोन तीन महिन्यामध्ये ना हा माठ अगदी व्यवस्थितपणे तयार होतो आणि दोन तीन महिन्यात या मातीचा जो वास आहे ना तो सुद्धा निघून जातो आणि आपण असं छान थंडगार पाणी प्यायला हा माठ तयार होतो.
तर आता या माठामध्ये चोवीस तासांसाठी मी असं पाणी भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का? तर आता हे चोवीस तास झाल्यानंतर उद्या मी हे पाणी फेकून देणार आहे आणि चांगलं पाणी, फिल्टरमधलं पाणी याच्यामध्ये भरून ठेवणार आहे पिण्यासाठी. तर मला मातकट पाणी आवडतं प्यायला, ज्यांना आवडत नसेल त्यांनी अजून चोवीस तास ठेवा आणि त्याच्यानंतर वापरायला सुरुवात करा. आणि हे पाणी ना इथे तिथे कुठेही टाकू नका, झाडांना घाला, वाया घालवू नका पाणी हे. आणि मातीमधून कॅल्शियम हे झाडांना सुद्धा मिळतं. तर अशा प्रकारे हा माठ इथे तयार झालेला आहे, म्हणजे उद्या तयार होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.